नमस्कार, मी SP Bankar YouTube channel आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. बंधूंनो, आज आपणासाठी जयाचीये द्वारी सोन्याचा पिंपळ ज्ञानेश्वर माऊलींचा असा सुंदरसा शिवरंजनी रागामध्ये अभंग नोटेशन सहित घेतलेला आहे. तर विनंती अशी आहे की आपण व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आपण पुढल्या व्हिडिओला सुरुवात करूया. राग शिवरंजनी आणि काळी 2 मध्ये काळी 2 राग शिवरंजनी. सा रे ग प ध सा सा ध प ग रे सा, सा रे ग प ग प ध प ध सा सा ध प ध सा ग ध प ग प ग रे सा. रे ग प ध सा सा ध प ग रे सा. जयाचीये द्वारी सोन्याचा पिंपळ, जयाचीये द्वारी सोन्याचा पिंपळ. आ जयाचीये द्वारी सोन्याचा पिंपळ, जयाचीये द्वारी सोन्याचा पिंपळ. नोटेशन बघा. सा रे ग प ध प ग रे सा ध सा सा. सा रे ग प ध प ग रे सा ध सा सा. शब्दशः नोटेशन बघा. जयाची ये सा रे ग प, जयाची ये सा रे ग प द्वारी, द्वारी सा ध सा ध प ग रे द्वारी द्वारी ध सा ध प ग रे सोन्याचा पिंपळ ग रे सा ध सा सा ग रे सा ध सा सा सोन्याचा पिंपळ जयाचीये द्वारी सोन्याचा पिंपळ. सा रे ग प ध सा ध प ग रे सा ध सा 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 रे ग प ध सा ध प ग रे ग रे सा ध सा सा जयाचीये द्वारी सोन्याचा पिंपळ. पहिलं चरण झालं, त्याचा उत्तरार्ध. अंगी ऐसे बळ रेडा बोले, अंगी ऐसे बळ रेडा बोले, रेडा बोले, रेडा रेडा बोले, रेडा बोले. अंगी ऐसे बळ, अंगी ऐसे बळ रेडा बोले, रेडा बोले. नोटेशन बघा. अंगी ऐसे बळ पद सा ध सा सा ध अंगी ऐसे बळ, अंगी ऐसे बळ पद सा ध सा सा ध अंगी ऐसे बळ रेडा बोले, रेडा बोले. ध सा रे ग रे सा ध, ध सा रे ग रे सा ध रेडा बोले. उतरणीला पुन्हा रेडा बोले, रेडा बोले, साध प ग रे सा, साध प ग रे सा, रेडा बोले. बघा कसं आहे तालामध्ये. अंगी ऐसे रेडा बोले, अंगी ऐसे बळ रेडा बोले, रेडा बोले, करील तो काय नोहे माराव, करील तो काय नोहे माराव. जयाचीये द्वारी सारखंच घ्यायचं. करील तो काय नोहे माराव, करील तो काय नोहे माराव, सारे ग प ध सा ब ग रे ग रे सा ध सा सा, करील तो काय नोहे माराव, सारे ग प ध सा ध प ग रे ग रे सा ध सा सा, करील करील सारे ग करील ते सारे ग प काय करील ते काय, सारे ग प करील ते काय, ध सा ध प ग रे नोहे ग रे सा नोहे माराव, किंवा असं पण घ्या, नोहे महाराव, नोहे महाराव. आपण सरळ घेतलंय, नोहे महाराव, नोहे महाराज, नोहे महाराज. तसंच दुसरं पण सेम आहे, अंगी ऐसे बळ रेडा बोलेसारखे, परी पाहे बीज शुद्ध अंगी, सेम टू सेम आहे. परी पाहे बीज शुद्ध अंगी, परी पाहे बीज शुद्ध अंगी, शुद्ध अंगी. नोटेशन बघा. परी पाहे बीज पद साध सा साध शुद्ध अंगी, द सा रे ग रे सा ध शुद्ध अंगी सा ध प ग रे सा. सरळ सरळ उतरण्याला चढत जायचं आणि जेवढं उतरायचं एवढं सोपं आणि सुंदर नोटेशन आहे की आपल्याला सहज समजेल असे. परिपाय बीजा शुद्ध अंगी, शुद्ध अंगी, शुद्ध अंगी, करील तो काय नोये महाराज, करील ते काय नोये महाराज. जयाने घातली मुक्तीची गवांदी, जयाने घातली मुक्तीची गवांदी, मिळविली मांदी वैष्णवांची, मिळविली मिळविली मांदी, मिळविली मांदी वैष्णवांची, मिळविली मांदी वैष्णवांची, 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 करील ते काय नोये महाराज, करील ते काय नोये महाराज. इकडे वर जरी नाही गेलं तरी चालेल. करील ते काय नोये महाराज. जमत असेल तर जावा वरती, नाही जमलं तर काय हरकत नाही. करील ते काय नोये महाराज, करील ते काय नोये महाराज. तुका म्हणे तेथे, तुका म्हणे तेथे सुखा काय तुका म्हणे तेथे सुखा काय, तुका म्हणे तेथे सुखा काय. सारे ग प ध प ग रे ग रे सा ध सा सा. तुका म्हणे तेथे सुखा काय ऊने, तुका म्हणे तेथे सुखा काय उणे. सा रे ग प ध प ग रे ग रे सा ध सा सा. सा रे ग प ध प ग रे ग रे सा ध सा सा. राहे समाधान, राहे समाधान, चित्ताचिया, राहे समाधान, चित्ताचिया, चित्ताचिया, चित्ताचिया. करील ते काय नोहे महाराज, करील ते काय नोहे महाराज, करील ते काय नोहे महाराज. अंगी ऐसे बळ रेडा बोले, अंगी ऐसे बळ रेडा बोले, रेडा बोले. करील ते काय नोहे महाराज, करील ते काय नोहे महाराज. सेम चरणाला सेम नोटेशन आहे मित्रांनो. काळी 2 शिवरंजनी सुंदर अभंग आहे, ज्ञानेश्वर माऊलींचा आहे. नक्कीच आशा करतो आपणास आवडेल. तर पूर्वी आपण लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद. रामकृष्ण हरी, जय हरी.